नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्या जिल्हे कोणते आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात खरीप हंगामामध्ये 2024 मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना तत्काळ पीक विमा देण्यासाठी 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा पहिला टप्पा वाटप सुरू करण्यात केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कोणकोणत्या जिल्ह्यासाठी पहिला टप्पा वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी, पूर तसेच इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या परिस्थितीत अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी आपले दावे क्लेम सादर केले आहेत. शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी या उद्देशाने राज्य सरकारने 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित करण्याचे काम सुरू केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, खालील 18 जिल्हे आहेत, त्यामध्ये पहिला टप्पा पीक विमा वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया पहिले 18 जिल्हे कोणते आहेत. यामध्ये 1 नंबरला जिल्हा आहे यवतमाळ, 2 नंबर बुलढाणा, 3 नंबर चंद्रपूर, 4 नंबर पुणे, 5 नंबर सातारा, 6 नंबर सांगली, 7 नंबरला गोंदिया जिल्हा असून अजून पुढल्या जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तसेच 8 नंबरचा जिल्हा आहे लातूर, 9 नंबर नाशिक, 10 नंबर धुळे, 11 नंबर नंदुरबार, 12 नंबर जळगाव, 13 नंबरला अहमदनगर जिल्हा, 14 नंबर ठाणे, 15 नंबर रायगड, 16 नंबर रत्नागिरी, 17 नंबर सिंधुदुर्ग, 18 नंबर कोणतेही एकत्र अतिरिक्त जिल्ह्यात नाव नमूद नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला एकूण 18 जिल्ह्यासाठी पीक विमा वाटप सुरुवात होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण अजून जाणून घेऊया बाकीच्या जिल्ह्यासाठी पीक विमा मिळणार आहे की नाही याचीही माहिती आपण पुढे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. हे पहिल्या टप्प्यातील निवडक जिल्हे आहेत. बाकीच्या जिल्ह्यांसाठी, इतर जिल्ह्यांसाठी आपण बाकीची माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला एकूण 18 जिल्ह्यासाठी पहिला टप्पा पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात नक्की का आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि तुमचा जर जिल्ह्याचे नाव या व्हिडिओमध्ये आले नसतील त्याचंही कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण बाकीची माहिती पुढील व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.